जिथं महिलांची सुरक्षितता हमी दिली जाते, तिथंच महिलांचा छळ केला जातोय. नाशिक जिल्हा परिषदेतून सध्या एक धक्कादायक प्रकार समोर आलाय आणि यामुळे प्रशासनात एकच खळबळ उडाली आहे. एक नाही, दोन नाही, तब्बल 20हून अधिक महिलांनी एका विभागीय अधिकाऱ्यावर लैंगिक छळाचे गंभीर आरोप केले आहेत. विशाखा समितीकडे तक्रार दाखल झाली असून या तक्रारीमध्ये फक्त एकच नव्हे तर एकूण 3 अधिकाऱ्यांचा समावेश असल्याची माहिती मिळत आहे. या तक्रारीत कामाचा धाक, मानसिक छळ, अश्लील वर्तन, आमिष दाखवणं यासारखे गंभीर आरोप करण्यात आले आहेत. सुरुवात एका महिला कर्मचाऱ्याच्या तक्रारीनं झाली आणि तिच्या धाडसामुळे आणखीन अनेक महिला पुढे आल्यात आणि आरोपांचा आकडा 20च्या पार गेला. जिल्हा परिषद येथे महिलांसाठी सुरक्षिततेचा नमुना असावा, तिथंच महिला कर्मचारी असुरक्षित असल्याचा भयानक वास्तव उघड झालं आहे. विशाखा समितीनं चौकशी सुरू केली असून काही महिलांनी पुरावे देखील सादर केल्याची माहिती समोर आली आहे. या प्रकरणावर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आणि वरिष्ठ अधिकारी सध्या मौन बाळगून बसले आहेत. वर्षानुवर्षे एकाच खुर्चीत बसलेले अधिकारी कोणाच्या वरदहस्ताने इतके बिनधास्त झाले आहेत? कोणाच्या आश्रयाने हे थेट महिलांचा छळ करण्याचं धाडस दाखवत आहेत? या प्रकरणाचा तपास कुठपर्यंत पोहोचतो, आरोपींवर कारवाई होते का आणि महिला कर्मचाऱ्यांना न्याय मिळतो का, हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. प्रखर न्यूजसाठी भगवान पवारसह भैयासाहेब माळी.